नमस्कार मित्रांनो, kokni ghadigaonkar या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज आमची सरवणी असा. हे बघा, ह्यो नारळ असा तो तरव्यात लपून ठेवूचो असा एका कोणात त्याचा काही मधी. तो कोणाक गावता, आपल्या माणसाक गावता, आपल्या घरातल्या माणसाक गावता की दुसऱ्या गावता, तसा काय नसता. कोणाक गावलो तरी त्याची उलट प्रसादीच करूची असता. आणि मुख्य कारण म्हणजे जो आपलो इसवटी हा कोकणात, म्हणजे आपला सुरू सुरुवात करूची लागताना म्हणजे जेव्हा शेवट होत असता सरवणीचो, म्हणजे इसवटी असता त्याका बोललं जातं की हां बाबा रीत व्यवस्थितपणे पार पाडा ते आपली सुरुवात जी केलेली आहे आणि लास्ट तागत आपली व्यवस्थित पार पाडा ते शेती, त्यासाठी ह्यो नारळ ठेवलो जाता. म्हणजे तरव्यात आता टाकतलंय मी. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, हे बघा खंय टाकतोय तो बघा नारळ. हे बघा, एवढंच एवढंच कोपरो उरला फक्त काढूचो, एवढूच हा, जास्त नाही, लहान आज होतलो सरवणीचा एवढोच हा. तर आता मी हयसून मदी हे मत मच्चो गॅप नाही हो, थंयसर मदी टाकतोय मी. होय लास्टला हो बघा उभो ठेवलंय. बघू आता कोणाक गावता तो, घरातल्या माणसाक गावता की भायल्या माणसाक गावता. ती एक मजा असता, म्हणजे तो कसो खेळ असता, म्हणजे कसा हा बघू आता कोणाक गावता त्यानुसार ना ती तरव काढीत येतली फटाफट फटाफट. म्हणजे माका नारळ गावाक असा असा असता, म्हणजे कसा माकाच गावाक म्हणजे जिद्द असता ती काम करूची आणि उत्सुकता असता ती. चला तर मग कोकण आपलोच असा, प्रसाद बिसादी खाऊक यावा, खिरमट करतला साखर बिकर टाकून मस्त की. चला तर मग हे बघा, हे दोनच कोपरे लावचे आहेत शेवटचे, ह्यो तरव्याचो आणि तो पण तरव्याचो होतो, त्यामुळे हे दोनच कोपरे लावचे आहेत बस. तो त्याचो चिखल झालेलो हा, म्यार फक्त ही घातली काय झाला, एकदा धरलंय काय झालं, चिखल झालं त्याचो. ओके चला तर मग. आणि एक गोष्ट तुमका दाखवची रवली, दाखवते. हे बघा, ही आमची विहीर. त्या दिवशी म्हणजे कधी झाले ते का, किती दिवस झाले असतील, दहा दिवस तरी झाले, पंधरा एक दिवस झाले असतील. विहीर उपासलेल्यानी, म्हणजे चिखल वगैरे त्याचो गाळ बीळ होतो तो काढलेल्यानी. कोकणी संख्येचो व्हिडिओ बघितला असाल तर तुम्ही त्याच्यात बघितला असतात. पण आता पाणी निवळाक नाही हा. हा बघा खदाळला जा, निवळाक नाही हा पाणी, निवळाक लय टाइम लागतला. कारण कसा ह्या जर साईडसून पाणी ना, ह्या साईडसून असा साईडसून पाणी आतमध्ये जाता या. तिका आता पु पुढच्या वर्षी आता हे करूचा जरा सिमेंट बिमेंट भरूचा हा बाजूने, बघू काय होता आता, ह्या करूचा आता. आणि बघा ही शेती आमची इकडे, ही अशीच असतात, पडसार असतात, रेडका वगैरे चढवतो आम्ही. आणि ही बावडी आमची खदाळला पाणी, तर भरपूर वेळ लागतो त्याका निवळाक.
काळबीळ काढलेल्यानी मग व्यवस्थितपणे चिखल बिकल मासे बिशे होते ते त्या टँकमध्ये सोडल्यानी आहेत. कुर्ल्यांचो टँक हा ना, टँक त्यामध्ये सोडल्यानी आणि बाकीच्या आतमध्ये सोडल्यानी असतील, काय माहीत दिसत तर नाही खदूळ पाण्यात. असा आमचा हा परिसर. हे माड बीड हत हे बघा, हे माड असत. बघा, हे आमचे कोपरे होते पण आता प पडसर ठेवला होते. एवढा जपना नाही ना घरातल्यांका, त्यामुळे झाला. आता दोन कोपरे रवले त्याचं सरवणी आता. चला मग घालता माका मी इलय म्हणून तिका टाइम झालो. आज सरवणीचो तरी टाइम होऊक नको, आज मजा मारू गावाक नको. बघूया कोणाक नारळ गावता. नारळ गावलो काय दाखव माका. दाजींच्या घराचं नाव तरी बघ ठेव, नाही तर बघूया. बोल आता, तिका सांगतोय दाजींच्या घराचं नाव तरी ठेव नारळ धरून. चला फायनली तो बघा नारळ गावलो. आवशी गे बोल काय ता आवशी घरासून न आताच.
काय
हा लवकर आण लवकर आण. झालं एवढंच हा तळको शेवट झालो. आता ते ना तेलात म्हणजे बोट बुडवतली, हळद पिंजर वगैरे लावतली, पूजन करतली, पूजन थोडक्यात येतात होता.
ते गाडी नको.
पूजा चालली पूजा कर कर पूजा कर चांगली.
आज लय वारा.
पुढच्या वर्षी पण अशीच मदत मी भेटा दे म्हणून सांग.
हम्म. होय बाय, अशीच सरवणी होऊन दे लवकर लवकर. अशी उभी धरून घाल ना. काय घालतलय ती उभी राहून.
त्याच्यारे भगिनी घालताना
नको बघू नको, प्रेक्षक बघतले मगे बघ.
तीन काकी तो काय होतो.
लटमीन काकी तो हा त्या उभी असा वर. काय आता फुला फुल असत, तांदूळ असत.
नाही पुढे.
तीन काकी तो आज आभार व्यक्त कर.
मी नारळाक लावतोय.
आता लटमीन काकीचा करूक जाऊ खया, तिने अजून सुरुवात करूक नाही, आमचा भागून दिला ना.
जरा आता तुझ्या नाही
समाधान झाली नाही.
तांदूळ लावे होय होता.
होय होय होय.
आणि काय आता बोल आवशी गाराना बिराना काय.
ह्याच्यात आता नारळ ना हे उचलायचो आणि फोडायचो, देवाक द्यायचो आणि खिरापत करायचो.
होय बाई, लावली वृक्षाच्या झाडी.
हा नाव घे आवशी, नाव घे.
नको नको.
नाही नाही नाव घे पटकन.
होय तर काय नको नको.
अगे लवकर घे ना. नाही नाही नको नाही, मी सोडूच आहे ना. नाव घे पटकन घे
कसला नाव घेऊ?
लवकर. अगे लवकर नाव घे पटकन घे.
अशोक वनात लावल्या केळी, तर मिस्टरांचे नाव घेते तर्याच्या वेळी.
ओ हो नाव घेतलं ना मंडळी. आता बघा तुम्ही नंतर व्हिडिओ टाकल्यानंतर
हं, काय नको टाकू नको.
माहिती
हे, नको टाकू टाकू नको, हसतीत लोक आमच्या आवटातली.
कोण काय असायची नाही
बायकीची बायको धनुच्या बायको केल्या म्हणती.
कुपळ.
आता तो सत्य जा मेरे जाता ते.
आणि नंतर कधी उचलतं लगे
हा आता तो सट ठेवायचो तो.
काय उचलायचंच नाही, ते तिथं लावायचं नाही, ठेवायचं.
तसंच ठेवायचो.
अगं ते लाव जा.
तेडे आता लावतो नसतं लावलं. आता तो नारळ वाढव.
हा, आता
हा
हा फोडा आणि खिरापत कर एका वयात.
आताच वाढव खय.
आताच वाटू भया.
हो
ओ बानू कोयतो घ्यावा पटकन यावा
ह्यो अर्ध पक्क लावून झालो काय खोबरा.
नको ते करू, आता ह्या करू नको.
लवकर व्हिडिओ पटकन व्यवस्थित होऊन दे. चला आता ना प्रसादी करता.
कधी करता करिअर नारळ.
वाढवतो.
शेंडो वाज बारीक केल्याने त्याचो. महापुरुष महाराज की.
जय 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 जय. हा हा तो नारळ फुटा फुटू तेव्हा खोबरा घातला
घातलास?
घातला. आता ह्याची खिरापत करा आणि मंडळीक वाटू कोई.
हा दा बघा घातलेला. करा.
काय खिरापत?
हो एका याची करा पटकन.
अरे बाबा, काय काय
खाली पडला ता.
हा तसाच फटाफट लत
हम्म ह्यो इलो खोबरे वालो झाला. लावा तुम्ही तो ब तडे तो लाव.
थांब थांब एक मिनिट.
खाली पडला ता हो.
नामल्या
ते का घाला.
नामलो आमचो कायम तो बरोबर असता.
आता सोमवारी पण जायचं हे बघा मंदिर आहे, भजन असता सोमवारी, तेव्हा पण खोबरा खाऊ घेतो टायमार. भजन सपत आगत रावात.
ऐकना सगळे अभंग म्हणता म्हणता म्हणजे ऐकता.
हा घातलास आहे का?
हा
ते बारीक करा, चला पटकन जाऊया.
माझं फोटो काढ.
मित्रांनो अजून हे बघा ह्यो एक हा कोपरो, त्याची आता म्यार बीर काढतलय आणि म्यार घालूची हा. हे बघा ही रान काढूचा असा का पुरा म्यारेचा असून तीच तागत. मोठो कोपरो असा, तो पण मोठोच असा. हा सरवणी असा यावा म्हणजे मी शनिवारचा शनिवारचा काय खायत नाही, रविवार शिवाय नाही खावचं.
रोज जेवा
शनिवारी पार्टी.
रविवारी पार्टी.
हा रविवारी करा, सॉरी शनिवारी नाही रविवारी पार्टी.
ओके, आता
चला प्रसादी झाली. एक एक खोबरा तोंडात घाला.
आधी तुमका देतो जरा हो हा माझी
मामाची नाही,
सावाजी
सावाची.
भाऊ पेंडी बाहेर काढा
हम्म
आणि मग तिथून पाय.
ही बघा हाऊस लावता. एवढं लावून झालो आता, ह्यो पूर्ण लावून झालो. माका व्हिडिओ काढूक गावलो नाही, पण हे पूर्ण लावून झालो आता. एवढंच जळको रवला, एकच लाईन रवली बघ. आणि तो त्याचा चिखल करता, त्याची म्यार पण काढून झाली या, थोडीशी रवली या. झाला, म्यार घातली का काम झाला. आणि एकदा धरूचो हा. आवशीची लावणी बघा कशी आहे ते, पद्धतशीर पातळ लावणी करायची म्हणता, पातळ. लाव पटापट बेगीन. हे वाडो. ही बघा तळाळ्यांची पण तयारी झालेली आहे, तवशी बिवशी चतुर्थीची. चला तर मग मी आता काम करताय. हे बघा मोठा पटांगण आहे तसो, एकट्यान होणार नाही या. तिकडे ट्रॅक्टर धरतात बाबा. मी म्यार काढून झाल्यानंतर धरीन.
ओके, पाटी घेऊ खंय होत काकी पुढे अडे घेऊ खंय होती
मेरे दे तू जा मेरे.
नमिताबाई खड्या. हा हा लावा लावा, तुझो नाही करीत काय उपयोग सुद्धा नाही. हो हिरवे हिरवे वा, तरी मुंबई आलो असान बाबले तू लावणार बरोबर मरे.
गप राहा, आताच गेलोय, वर्षभर काढलं घराकडे.
बाळू या कर वाच मोठं वाईट घाल वाच मोठं आहो.
सप्लाय की करूक बघतस पण हात उचललो तर पाय उचलत नाही हा. तुका कोणतरी शिकवणारा करूचा लागतला असा दिसता बाबा.
आता काय बोला नको भेंडी का.
सगळे येता लावायचं तू बोललास काय?
असा म्हणत रे तुझ्या मायला मला मग मग पुन्हा असं बोललंय तर भूतू इला तर बायको सुद्धा त्याची येत भूतू. मग हे वांदेवत झालो तर. हा शेतीबाबत मी बोलू शकतोय.
आणि काय बोलायचं असला तर बोला शेती बाबा.
काय बोला भया तुका धरून धरून हाणूचो लागता. ये रे बाबा ये रे बाबा. वरती बघा. आणि ते ही झडी कसली आहे ती?
काय नमिता काय डायची पुढे आती.
खयची जडी
रे ते धडिये पासून तुका लावण्याचा समजाता ना. तू तुया उद्यापासून बापकट तरी कर, नाही तर दोन इनियो घाल, नाही तर शॉर्टकट कर.
शॉर्टकटच मारतोय.
वा कोण्या झाडाचो पालो हा बा.
चिरवड्याचो पालो आहे ह्यो.
नाही रे तुका कोणतरी डोळे झाकून पोर दे. होय होय.
घंटा
अरे
उचलला गं बाई.
अरे पण घंटा म्हणत कबूल, तुझी घंटा काय
ही माझी घंटा काय नाही गावाचा.
असा म्हणत तर मग इंदुरकर म्हणतात का खरा?
थोडे जा थंय.
हा का शिकवा शिकवा पुढे त्याका ओजी करूचो हा. हा
दोघांका वजी कराव दे केलास काय ना रे बाळू.
तर काय आज सरवणी केल्या ना आमच्या ह्या नारायणान. बघा हे बघा पहिलो एक कोपरो असो लावला बरोबर त्यातले त्यात. आणि हे नारायणान हे ट्रॅक्टर घेऊन दिल्या ना बापाशी. हो धरूक मागत नाही तसो तो, माझ्याकडेच देता.
धरून मार काढूक मार येत नाही व्हिडिओ तर सांगा नको.
हे काय. आणि तो आमचो गोटो ह्यो बघा हाय तो धोरा वासरा हत लय नाही हत लय म हत म्हणून सांगला तर नारायणाचं म्हणत लग्न कर शान भरूक कोण हा असा म्हणा.
कायम बडबडत राहून नको.
थोडी थोडीच थोडीच परत
ड्रायव्हर वाट लावशात माझी तडे कामा.
तीन वाड्यात ना तीन वाड्यात चार चारच होत लय नाही
बारा मोती.
चार चारच होत लहान मोठी. हो
तुळेच हे सरबरी तुला
हे बघा, हे बघा, हे बघा, हां हे मेरे घे बघा, भेंडे लावले, भेंडे भेंडे लावलेले हत हे काय.
काकी का त्यांच्या शेतीचं सांगते, कोणाक का जमत नाही. काय काय कसा करत तर सांगा.
आणि ही लावणी आमच्याकडे थोडी पातळ करूची लागता, कारण पुढे पाठी का यावर्षी आणखी जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत आणि पावसा म्हणतं, म्हणून म्हटलं त्यातले त्यात पातळ लागलेली बरी. टेक्निकल असताना शेतीचा सुद्धा होय तर.
पुण्यात टेक्निकल शिकायला
पुन्हा झाला जुना रे कप, काहीतरी सांगत राहू नको. आता तू या काय करतोस तो बघतो. ही ही लटमीन काकी हो ही काय ती इलिया, बघूया ती ती ना अजून काय सुरुवातच करू नाही, पण आता बघूया काय करता ती.
ते उद्याच्यान करतोय.
हो तर आपलं तरू आता उद्या परवापासून काढीत.
घे ग, घे.
हो
ये पेंडी आण, पेंडी आण. हो पेंडी. हो तुम्ही एका हाताने पेंडी आणा जावा.
भेंडी आणतोय. हा मित्रांनो ह्या बघा आता ह्या आमच्या शेतीच्या जवळपास आमचा ह्या महापुरुषाचा मंदिर हा. हो बघा नजीकच एकदम, तसं काय सगळं व्यवस्थित हा. ह्या काय हो बघा हे काय
गारणी बिरणी चलत तुमचा कोणाचा गाराणा घालूच असाल तर येवा.
हे बघा. आणि ह्या झाडवळीत आमचा घर रावला. ह्या बघा हडीसे त्या बघा, हां आता घर बघ तुमचं. हां ते बघा खाली पर्यंत आमचे ते माडबीड दिसतात ते माझे ते. हां हे हां नारायण इलो हा सरवणे. होय ही बघा नारायणाची आई.
तुम्ही सर्व आणा.
तुम्ही हाना म्हणतोस. हा हा हात हात चलाकी हो गई अजी. झाप झाप झाप, एक दोन तीन, एक दोन तीन असा. आणि लावणी लावताना सुद्धा नामस्मरण करायचा असा. राम कृष्ण हरी तीन वेळा म्हटला म्हणा पर्यात तीन आवे लागा गोई. हा कृष्ण हरी राम
रामकृष्ण हरी म्हणा ताकद तीन काय चार पाच लागतो. लावत राहा.
काय राम कृष्ण हरी राम राम लाव गो कृष्ण हरी राम कृष्ण हरी. काय तुझा हा अशी दोन्ही कामं झाली. असं कसा आध्यात्मिक होया ना, असं कसा सगळ्याची जोड लागता. आता जोड म्हणजे तशी नारायणाक जोड आता सध्या काहीच नाही.
जोड नाही, हेसूनच लावतो.
बाबू थंय जा, काकीकडे जा, मी माहिती घेते. नाही काकीकडे. अरे काय रे लावलं ससा बघलेच नाही तुझ्या.
काय पातळ लावल्या बरोबर आहे.
नाही बरोबर आपण लाईनीत लावता, जपानी लावली.
हा ते मुटीर बिटीर पाय द्यायची.
पुढे जा, काकी घेऊन ये खाली.
ते बाजून भरूचो आणि होय.
हम्म, अजून एक पाता लागतली तुझी, एका माणसाची येतली पाता. पण मग ह्या थोडा किरकोळ आहे हो का. ती खताची बाडली, हे दोतकाराचो कागद. कांबळी आता गेली हो, बादच गेला कांबळा आता नाही. माझी घोंगडी झाली जुनी, तिला धुनी आणा कोणी.
गाणं लाव.
चला बाबा, एकदाची सरवणी झाली. आव पुरून ठेवता. बघा, आव चिखलात व्हायचं, लडबडायचो आणि घेऊन यायचो अळवाच्या पानासून. चला झाला, सरवणी झाली एकदाची. Okay okay. अळवाचं पान खाली टाका एका.